गेला बाई एकदाचा. गेला का हाय अजून उभा? या या. Bye bye. गेला एकदाचा. झाली आता.
आईला आता ही कवा येते काय न बा, लय उशीर झाला. आली वाट.
बाबण्या.
ये ये ये.
बाबा.
पॅक लाव, पॅक लाव.
बाबण्या.
बस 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 बस.
अरे बाबा. गेला मानावर.
गेला का?
गेला, दिलं वाट लावून खाली जिन्याने.
पण 101%.
मग खाली जावंच तर बाय बाय करीत होता नाही बा, असं करीत होता.
हं? पण आता पुन्हा नाही ना येणार.
आता तो कायला मरायला येईल? तो आता डायरेक्ट संध्याकाळी येईल.
नाही तर मग म्हणायचं माई बॅग राहिली न मा फोन राहिला.
नाही नाही, काय त्याचा फोन नाही, सगळं दिलं भरून त्याच्या बॅगेमध्ये.
नाही ना?
नाही नाही. बरं मी काय म्हणते, तुझी आई बायकून त्या कुठे सगळ्या?
हं? अगं सगळ्या लग्नाला गेल्या.
हा का?
हा.
बाबा, तू म्हणजे लय डोकेबाज आहे.
अरे मग.
मग त्यांना लग्नाला काढून तरी म्हणले बाबण्याने आज मला कस काय बोलावलं? हा.
अहो, बोलावलं म्हणजे त्या सकाळी म्हणल्या होत्या उद्या सकाळी जाऊ लग्नाला.
हा.
पण मीच म्हणलं दादा जर गेल्या ना संध्याकाळचं लग्न आहे.
हा हा हा.
मग गेल्या लग्नाला निघून.
म्हणजे तोच काढून दिला लवकर.
मी दिल्या काढून, म्हणलं झालाय ना कार्यक्रम करायचा होता ना.
हं. कोणा संग?
तुझा, तुझ्या संग. आणि मग हं?
बरं मी काय म्हणते, ऐक ना बाबा, तू लगेच असा भिडतो कुठे बी, मग इकडं कुणी येणार तर नाही ना? हं?
या बाई, मी काय कोणाला डरत नाही. इकडं आता कोणीच यार किया तर डरना क्या.
ए ते तसं नाही, ते गाणं नाही का, हम प्यार करने वाले दुनिया से ना डरने वाले, हम प्यार करने वाले, यार जलने वाले को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे.
मग. घाबरत तुला लय गाणे येते का भारी?
बाबा, पहिली मी शाळेत जायची ना, तेव्हा अशी गाणी म्हणायची, अशी गाणी म्हणायची.
हं? हा. हा, पहिला आता लहानपणी, लहानपणीचा एन्जॉय लागला.
हा.
एकदा मोठं झाल्यावर प्रेमात पडल्यावर.
तो
राहत नाही ग, मला तर राहतच नाही.
हा ना.
हम्म.
तुझी बायको आहे ना?
हा, बायको दिली त्याच्यामुळं काढून. आता ती कशी थोडी कमजोर आहे, लई कमजोर आहे.
कमजोर आहे. आणि तो मानावरा झुंबळा?
हा, तोही कमजोर आहे.
मग तू आहे म्हणून तर तो इकडे येते ना बाबा. तुला कळत नाही का रे?
हा ना. अगं, त्याच्याच्यानं बागत नाही, मग मी आहे ना तुला. हं?
बरं.
शांत, ऐक ना.
हं.
पण मग तुला कसं वाटतं?
मला?
हं?
मला
माझ्या का आल्यावर?
बाबा, तुझ्या का आले हो, असं होतंय मला, लय मजा येते, नुसता काटा येतोय अंगाला.
हा, अगं शांता, मला तुला पाहिल्याशिवाय गोड नाही वाटत.
हा ना.
मग शांता, एक काम कर ना.
हा. हा.
आता चाल ना, मधी चाल ना. इथे हे बेड लय एवढे एवढे.
हा हा, इकडे झोपता नाही येत.
नाही येणार.
हं.
चाल मधी चाल.
तिकडं मोकळं ढाकळं.
आईला मोकळ्या मग अंगी टोकल्या मारू.
कुठं मधी ना?
मध्ये बेड आहे.
नक्की नाही ना कोणी मधी?
कोणीच नाही.
हा. नाही तर एखादं राहायचं लपून आणि दोघांचा घुम्या घालायचा.
हम्म. ए, मी असल्यावर तू काय भीती? सगळे लग्नाला गेले.
हा ना.
आणि तो नवरा तर काही येणार नाही ना?
नाही नाही, तो काचा येतो नाही.
मग चाल.
चल ना.
चाल ना शांता, ये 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 बाय, आपलं बेड.
बाबा.
ये बस बस. अगं, तुझ्याशिवाय मला करमत नाही. हं? पाय बर, म्हणून तुला.
मला कुठं करमत तू अशिवाय?
नाही ना.
तुला सांगते, क्षणा क्षणात तुझी आठवण येते.
हम्म. अगं, तुला तर क्षणा क्षणात येते.
हं.
मला तर तू नुसती डोळ्यापुढं दिसती. कवा येईल माई शांता, कवा येईल, कवा येईल असं मनात.
आता असं झालंय, तो जीव मामध्ये अडकला, मा जीव तो मध्ये अडकला.
मला तर तुला सांगतो, आठवण तर खूप येते.
हा.
तरी मी तुला सकाळी सकाळी फोन करतो का नाही?
हा.
हो, तुझा नवरा घरात राहतो तेव्हाच फोन मा.
मला माहित राहते ना, सकाळी सकाळी तो फोन येतो.
अगं शांता, सकाळी सकाळी का फोन करतो माहितीये का?
हा.
मला लई मूड येतो.
हा का?
असा मूड येतो ना, ऐक ना.
हं.
असा मूड येतो, असा मूड येतो सकाळी सकाळी. आणि मा बायको पै जातो, तिच्या बँकेटमध्ये घुसतो.
हं. हा हा.
बायको पै गेल्यावर आणि तिला असं अंगावर हात टाकला आणि इकडं तंगडं टाकलं अंगावर का नुसती अशी झटकारून टाकी ती.
हा. हा. हा का?
हा, मग मी विचार करतो, मार जाय तिकडं, हाय माई शांता इकडं, मी काला घाबरतो.
म्हणजे ती करूनच देत नाही का?
अहो, तिला ॲलर्जीच राहिली नाही तर काय करून देणार आहे?
म्हणजे लईच कमजोर झाली.
कमजोर म्हणजे पार जामच करून ठेवली.
एनर्जीच नाही राहिली.
हम्म.
म्हणजे तो जाम केलं का?
हा, मग का दुसरं कोण?
ए बाबा, मला नको जाम करू बरं का.
नाही ग, अगं तू तुझं शरीर काय आहे?
हा.
ते काहीतरी काड्या मोड्याचं झुंबलं आहे ते.
हा का?
त्याच्या एक थापट जर टाकली, मरल ती पाणी माग.
हा ना.
हम्म. तर तू चारही खाशील, तुला कोणी काही हं? असं
ते
काय, आता तू लागली का लोटाय हा?
आता कुठं लुटी ते?
हं?
कुठं लोटलं तुला?
अगं,
बाबा, तुला लुटून कसं चालणार? तू तर इथं असं घर करेल घर.
हा ना? आणि तू इथं माया
असा काळजात रुतून बसेल मावाला.
तू आता नुसता.
मलाही बी ना असा मूड येतो.
हम्म.
तो मेला मानावरा उठला का जाय हापिसला, घरी आला का आंघोळीला जातो, आंघोळ करून आला का चहा पितो, ए मला जेवायला दे. जेवला का असा पसरून घेतो का परत उठतच नाही.
हा.
पण मी काय विचार करते, मला आहे ना बाबण्या.
मी आहे ना.
मरू दे, झोपला तर झोपू दे, मी त्याला उठवित नाही परत.
मी तो का आलो का मला लय मूड येतो. अगं, ग, ग, ग.
बाबा गप ना येईल तू. तू म्हणजे लईच.
मी म्हणजे मा ताकद ठेवली ना.
हा ना.
आहे का नाही?
ताकद म्हणजे तू.
ना शांता.
हा?
नाक का पुशी ती?
ते थोडस पाणी आलं होतं ना.
अरे पाय माहित आहे, ते शंभर चिटकायचा माग आला.
अय ग बस.
असं
तो बायको आणि का मी का शेंबडी काय?
नाही, ती आहे कधी मध्ये शंभूर येतो तिला.
हा ना.
तवा नाही जात मी.
हा का?
हम्म.
म्हणजे पुसली हो जातच असेल ना पण.
नाही ग, मला खरी अलर्जी माहीत तू काही जास्त तिच्या पै असलं का मला मूडही येत नाही.
हा का?
तू का आलं तुझ्या तोंडा का पाहिलं.
हम्म. हा.
आ, का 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 का- काय करून काय नाही असं होतं. आता ऐक शांता, आता काही टाइमपास करायचा टाइम नाही राहिला. हं?
हा.
आता घेऊ लवकर आवरून का शांता, तो पै आलं का असं तू म्हणजे माझं एक गुलाबाचं फुल आहे, ते ते असं होतं आणि असं उमटत.
हा का?
हं. माझ्या प्रीतीच्या फुला ग, माझ्या प्रीतीच्या फुला ग, आता कसं वाटतंय ग तुला?
आता आहे ना लय छान वाटू राहिले.
हा ना? हा. मुलं आला, मला आला.
हा का?
हं.
आला ना पण तुला?
मग अरे मला मूड नसल्यावर मग तुला काय उपयोग असा होतो. आता आता मूड आलाय. हं? पाय खाली कर, पड.
ए बाबा, तो लय भार आहे रे. ए बाबा, बाबण्या लय भार.
तू तर लुटूनच दे.
ना, अरे सोड ना.
अगं थांब.
थांब नाही, सोड सोड. बाबा तो लय भार आहे, सोड ना.
थांब, थांब, थांब.
ए बास ना आता बाबण्या, अरे कोणी येईल ना. <laughs> ए बाबण्या.
ना थांब, दम काढ, दम काढ, दम काढ.
उठ ना मेल्या, किती जाडा झालाय रे तू, वळू सारखा.
शांता, लई भारी वाटत ग.
बाबण्या.
हं?
बास ना आता.
थांब ना.
बास आता, उठ.
थांब.
उठ ना बाबण्या.
थोडं थोडं थोडं.
हा, थोडं थोडं.
थोडं. हं.
काय?
थांब थोडं.
बाबन्या, ए बाबन्या, बाबन्या.
हं?
उठ ना आता.
काय?
आता बस झालं बाबा, जाते आता मी घरी, लय टाइम झाला हा.
बस बस. कसं वाटलं?
लय भारी वाटलं.
आणि मग अगं तुला बाबण्याचे तो नवऱ्यात काय एलर्जी नाही फालर्जी नाही.
हा ना.
तुला बाबण्याच मावाला आवडत ना तुला.
काय?
काम काम.
बाबा, तू एकदा कामाला बी लागले हो.
हम्म.
दमच टाकीत नाही.
अहो दम टाकल्यावर मग ते उलट होई.
हा ना, फार घामच या बाय. बाबा बाबा बाबा, घामच काढला डायरेक्ट.
नाही तरी फॅन दिलाय लावून.
हा ना, फॅन लावला का?
मग. हम्म.
मग तो पाय किती गळू राहिला.
हा मग घाम ना.
हा.
काही नाही, जाईल आता.
पुसून काढ.
दे इकडे दे.
हे मायच पात्राला पुशी.
हा जाऊ दे मग आता.
सोडई बाबा.
अगं तू आज पदरानं घाम पुसायला लागतो. काय बरं मस्त मोकळं वाटतं.
मोकळा झाला ना.
हम्म.
बरं, मी काय म्हणते?
काय?
आता ढळू का मी?
चालली.
हा मग चाली म्हणजे तोय माणसं लग्नाला जायले आणि अपघात आले आणि मला जर इडं पाहिलं मग काय उत्तर देशील?
हा मग झालंय, जाय.
हा.
जाय.
बरं.
आता कुणी घरी नसलं का तुला मी बोलवील.
हा. हा.
मग पुन्हा ठैरून कार्यक्रम करू घरामध्ये.
हा ना.
हम्म.
ए बाबा, एवढा भार नको टाकू बरं का पण अंगावर.
नाही नाही आहोत.
पार माया आताडे काताडे बाहेर यायच्या यायच्या याच्या होते, एवढा तू वजन टाकून दिलं.
अगं.
एक तर तू किती जाडा झाला आता.
हा आता तब्येत सावरली तू आल्या फुल.
सावरली पण मला झेपवत नाही ना.
झपून घ्यायचं.
हा.
पहिलं किती सण करायची, आता जाडा झालो तो लगेच गागायला लागली बा.
पहिला बारीक होता तू.
अगं पहिला होतो पण तू सुद्धा बारीक होती ना. हं?
बरं मी काय म्हणते?
तू किती भारी दिसती हा.
बरं, मी काय म्हणते बाबन्या?
हं, बोल ना.
तू तर एवढा भारी दिसायला लागला आता. बाबा बाबा, काय तू येते गाल झाले.
हम्म.
नुसते असे तांबाट्यावानी फुगले.
नाही मी मस्त दिसायला लागलो आता. ऐक ना शांता.
हा.
आता तू चालली ना.
हा.
शेवटची मला मिठी मार ना. हं?
जाऊ का मी आता?
हा जाय जाय.
हं? चालेल बाबा, दार लावून घे बरं का.
हा घेतो.
हा.
घेतो.
घरचे लोक येतील.
हा.
झोपून घ्या आता.
हा झोपून घेतो.
ब्लँकेट घेऊ म्हणजे त्यांना असं वाटेल का हा झोपच काढू राहिला.
घेतो. हा काय टेन्शन नको घेऊ तू.
हा.
तू जा वजच हं?
जाऊ का मग?
काळजी घे.
हा.
पोचले फोन कर.
हा, करते.
चालेल.
मा काही संशय नाही ना तो बायकोला?
कधीच नाही.
हा.
नाही नाही.
नक्की ना?
अरे मला बर का मा बायकोला काही संशय नाही. तू काही टेन्शन नको घेऊ. गरजे नाही तिला करते काय.
हा.
हं?
बरोबर, जाऊ का मग?
हा जाय.
हं?
जाय.
कोणाला काही म्हणू नको बरं का.
कोणालाच नाही, मी येणार का?
जाऊ का मग?
हा जाय.
बरं.
जाय ना.
गेली बा एकदाची शांता. वा वा वा, काय शरीर मऊ वाटलं शांताच. हं? बरं झाले घरचे लग्नाला काढून दिल होती, टेन्शन नव्हतं. शांता आली लगेच, मस्त माझा कार्यक्रम झाला. आता घरचे कवा येऊ तवर आपण एक झोप मस्त काढू, कोणाला संशय येणार नाही, हाक नाही न बोंब नाही. घे आता झोपून थोडा बबन राव. वा वा, आता सुम झोप लागल सुम.